चला, आज आपण जर्मनमध्ये प्रवास व्यवस्था कशी करायची ते शिकूया. जर्मनमध्ये एक तिकीट म्हणजे Eine Fahrkarte. Ich brauche eine Fahrkarte nach Berlin. प्रवास करताना कुठे विचारण्यासाठी वोहिन हा शब्द वापरतात. Wohin fährst du? आपण कुठे जात आहोत हे सांगण्यासाठी Ich fahre nach München असे म्हणू शकतो. Ich fahre nach München morgen. ट्रेनच्या वेळेबद्दल विचारण्यासाठी Wann fährt der Zug ab? हा एक उत्तम प्रश्न आहे. Entschuldigung, wann fährt der Zug ab? जर तुम्हाला खिडकीजवळ बसायचे असेल तर Ein Fensterplatz मागू शकता. Ich hätte gern einen Fensterplatz, bitte. आता तुम्ही जर्मनीमध्ये प्रवास करताना मूलभूत संवाद साधू शकाल. पुढील भागात आपण आणखी काही उपयुक्त वाक्ये शिकू. जर्मन, मराठी, प्रवास, तिकीट, ट्रेन, वेळ, सीट, खिडकी, भाषा, संवाद.